रामायणातील विभीषणची आत्मा आजही भगवान जगन्नाथ यांची पूजा का करते? विभीषण रावणाचा भाऊ होता आणि विभीषणच्या मदतीनेच रावणाचा वध झाला होता. भगवान श्रीराम यांनी स्वतः विभीषणला अमर होण्याचे वरदान दिले होते. तसे तर सगळ्या लोकांना हे माहीतच आहे, पण जाणून हे घ्यायचं आहे की विभीषण राहतात कुठे, तसेच विभीषण आजपर्यंत जिवंत कसे राहिले. रामायणाची कथा तर तुम्हाला माहीतच आहे. रावणाने सीतामातेचे हरण केले होते, तेव्हा त्यांना अशोक वाटिकेमध्ये पाठवले होते आणि अशोक वाटिकामध्ये माता सीतेला एकमात्र मदत करणारी व्यक्ती भेटली होती, ती म्हणजे विभीषणची मुलगी त्रिजटा, जी रावणाच्या अशोक वाटिकेची पहारेकरी होती. त्रिजटाच्या असल्यामुळेच माता सीतेला थोडा आधार वाटत होता. आपल्याला माहीतच आहे की विभीषण एक राक्षस कुळातील होते, पण भगवान विष्णू यांचे खूप मोठे भक्त होते. त्यांची मुलगी सुद्धा भगवान विष्णू यांची परमभक्त होती. त्यामुळेच त्रिजटाने सीता मातेची काळजी घेतली. तेव्हा विभीषणने सांगितलेल्या रहस्यांमुळे रावणाचा वध झाला. त्यावेळी भगवान श्रीराम विभीषणवर खूप खुश झाले. श्रीरामांचा भक्त असल्यामुळे लंकेवरून भगवान श्रीराम यांना भेटण्यासाठी विभीषण अयोध्येला जात असे. विभीषण लंकेचा राजा होते. खूप काळ गेल्यानंतर भगवान श्रीराम यांची त्यांच्या लोकी जाण्याची वेळ आली. तेव्हा विभीषण दुःखी होऊन भगवान श्रीरामांना म्हणाले, मी तर तुम्हाला पाहिल्याशिवाय एक दिवसही राहू शकत नाही आणि तुम्ही सगळं सोडून तुमच्या लोकी जात आहे. मी इथे राहून तुमचं दर्शन कसं करू? तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, कुलदेवता भगवान जगन्नाथ यांची तू दीर्घकाळपर्यंत पूजा कर आणि कलियुगाच्या अंतामध्ये तू माझ्यामध्ये लीन होशील. तू माझे दर्शन जगन्नाथांच्या रूपामध्ये कर, जे एका विशाल समुद्रकिनारी मंदिराच्या रूपामध्ये असेल. त्याच्या आत जी मूर्ती असेल ती माझेच स्वरूप असेल आणि तू माझी पूजा सगळ्यात आधी करशील. विभीषण तिथे नतमस्तक झाले आणि विभीषणला एवढे सांगून भगवान श्रीराम वैकुंठधामला गेले. भगवान श्रीराम यांच्या वरदानामुळे हनुमान आणि विभीषण पृथ्वीवरच राहिले. विभीषण आजही लंकेला राहतात आणि जगन्नाथांची प्रथम पूजा तेच करतात. एका कथेनुसार प्राचीन काळामध्ये भगवान जगन्नाथ यांचे दर्शन करण्यासाठी विभीषण तिथे पोहोचले आणि भगवान जगन्नाथांचे दर्शन केले. अशी मान्यता आहे की भगवान जगन्नाथ त्यांना दर्शन देतात. तेव्हा विभीषणने त्यांच्यासमोर प्रार्थना केली की इतके दिवस तुमचे दर्शन करण्यासाठी लंकेहून इथे मी रोज येतो. आता तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एकदा तुमचे पाय माझ्या लंकेला लागू द्या.
ज्यामुळे मी कृतार्थ होईल आणि माझी लंका तुमच्या येण्याने जगन्नाथपुरीप्रमाणे पावन होईल. भगवान जगन्नाथ तथास्तु म्हणून अंतर्धान झाले. काही दिवसांनंतर जेव्हा ती वेळ आली, भगवान जगन्नाथ लंकेला जाणार होते. जगन्नाथपुरी आणि लंकेच्या रस्त्यामध्ये एक मठ आहे. तिथे भगवान जगन्नाथ यांचे खूप मोठे भक्त राहत असत. त्यांचं नाव होतं बळीरामदास. असं मानलं जातं की जेव्हा भगवान जगन्नाथ लंकेला जाण्यासाठी निघाले तेव्हा मध्ये तो मठ सुद्धा आला. तेव्हा भगवान जगन्नाथ यांनी विचार केला की बलरामदासला सुद्धा दर्शन देऊन जातो. भगवान जगन्नाथ बलरामदासला दर्शन देण्यासाठी त्या मठामध्ये गेले. भगवान जगन्नाथ यांना आपल्या मठामध्ये आलेले पाहून बलरामदास आनंदी झाला. भगवान जगन्नाथ यांच्यासमोर नतमस्तक झाला. भगवान जगन्नाथ यांनी बलरामदासला सांगितले, मी विभीषणला दर्शन देण्यासाठी जात आहे. तेव्हा बलरामदासने विनंती केली की हे प्रभू, मी तुमच्याबरोबर, तुम्ही मला सुद्धा लंकेला घेऊन चला. आणि भगवान जगन्नाथ तयार झाले आणि बलरामदासला एक सुरईसारखं मडकं दिलं जे सोन्याचं होतं आणि बलरामदासला म्हणाले की जेव्हा परत येऊ तेव्हा हे मडकं मला दे, कारण हे जगन्नाथपुरीवरून आणलं आहे. बलरामदास खूप खुश झाला आणि आपला प्रवास लंकेच्या दिशेने सुरू केला. काही दिवसांनंतर बलरामदास आणि भगवान जगन्नाथ लंकेला पोहोचले. तेव्हा विभीषणने दोघांचे स्वागत केले. त्यानंतर विभीषणने मोत्यांची माळ बनवली आणि त्याबरोबर आणखी एक माळ बनवली. ती माळ खूप दुर्लभ फुलांनी बनवलेली होती, जी खूप कमी ठिकाणी मिळते. आणि दोन्ही माळा भगवान जगन्नाथ यांच्या गळ्यामध्ये घातल्या. भगवान जगन्नाथ खूप प्रसन्न झाले आणि लंकेला आणि तेथील रहिवाशांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या धामला जाण्यासाठी निघाले. ते परत जाताना मध्ये बलरामदासचा मठ लागला. मग भगवान जगन्नाथ यांनी बलरामदासला आशीर्वाद दिला आणि म्हणाले की आपण खूप दिवसांपासून फिरत आहोत, जा आणि आता आराम कर, मी सुद्धा माझ्या धामला परत जातो. बलरामदास आनंदाने त्याच्या मठात गेला आणि झोपी गेला. जेव्हा बलरामदासला जाग आली तेव्हा लक्षात आले की भगवान जगन्नाथ यांनी दिलेलं मडकं तिथेच राहिलं. आता त्यांना ते कसं परत करावं या विचारात तो होता. इकडे भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरात हाहाकार माजला होता. लोक आपापसात चर्चा करत होते की असं कसं होऊ शकतं, भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीच्या शेजारी असलेलं मडकं कसं गायब झालं. सगळे काळजीत होते.
त्यावेळी जगन्नाथपुरीमध्ये असलेले एक राजा, त्यांचं नाव प्रतापरुद्र होतं. त्या राजाजवळ ही बातमी पोहोचली. तेव्हा राजाने विचार केला की भगवान जगन्नाथ यांच्याजवळ असलेलं मडकं चोराने चोरलं असेल. जेव्हा ही बातमी सगळ्या राज्यात पोहोचली आणि ही बातमी जेव्हा बलरामदासने ऐकली तेव्हा त्याला समजले की हे मडके भगवान जगन्नाथ यांचे आहे. तेव्हा तो पळतच जगन्नाथपुरीला गेला. जगन्नाथपुरीमध्ये तो बलरामदास महाराज प्रतापरुद्र यांच्याजवळ गेला आणि सांगितले की हे मडकं मला भगवान जगन्नाथ यांनी दिलं आहे. पण राजाला या गोष्टीवर विश्वास बसला नाही. राजाने बलरामदासला चोर समजून त्याच्यावर चोरीचा आरोप लावला. तेव्हा बलरामदास रडू लागला आणि त्याने सगळी गोष्ट राजाला सांगितली की कशी विभीषणने माळ भगवान जगन्नाथ यांच्या गळ्यामध्ये घातली होती. त्यानंतर राजा लगेच जगन्नाथ मंदिरामध्ये पोहोचला. जसेही त्यांनी पाहिले की भगवान जगन्नाथ यांच्या गळ्यामध्ये ती माळ आहे जी बलरामदासने सांगितली होती. राजाला आश्चर्य वाटले. मग राजा प्रतापरुद्रने बलरामदासची क्षमा मागितली आणि म्हटले, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. भगवान जगन्नाथ यांच्या मोठ्या भक्तावर मी असा आरोप लावला. बलरामदासने राजाला क्षमा केली आणि राजाला हेही सांगितले की विभीषण रोज सकाळी सगळ्यात आधी येऊन इथे पूजा करतो. ही गोष्ट तुम्हाला माहीतही नाही, पण मला भगवान जगन्नाथ यांना आणि विभीषणला माहीत आहे. तेव्हापासून आजपर्यंत ही मान्यता आहे की विभीषण रोज येऊन भगवान जगन्नाथ यांची पूजा करून जातात मंदिरातील दरवाजे उघडण्यापूर्वी. कारण विभीषणला भगवान श्रीराम यांनी वरदान दिले होते की सगळ्यात आधी तू माझे दर्शन करशील. विभीषणला कोणीही डोळ्यांनी पाहू शकत नाही. विभीषणजवळ असलेले शरीर दिव्य शरीर आहे. भगवान श्रीराम यांच्या वरदानामुळे त्याचे शरीर दिव्य झाले आहे. विभीषणने म्हटले की त्यांना कोणीही उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. त्यासाठी तुमच्याजवळ दिव्य दृष्टी असली पाहिजे. जेव्हा कधी त्यांची रथयात्रा जगन्नाथपुरीमधून निघते तेव्हा थोड्या वेळासाठी त्यांची यात्रा गरुड स्तंभाजवळ थांबवली जाते. असं म्हणतात की सगळ्यात आधी विभीषण भगवान जगन्नाथ यांची पूजा करेल, मग रथयात्रा पुढे गेली जाईल. या पौराणिक कथेमधून असे समजते की विभीषण आजही या पृथ्वीवर जिवंत आहे भगवान श्रीराम यांच्या आशीर्वादामुळे. विभीषण लंकेमध्ये राहत आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.